नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलचा सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोहित पवार यांच्या अडचणी वाढल्या. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्यावर EDची कारवाई. राष्ट्रवादीचे सुप्रीमो शरद पवार यांना मोठा झटका. राष्ट्रवादीचे युवा आमदार रोहित पवार यांनी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मध्ये कथित गैरव्यवहार केल्याप्रकरणी EDने पवार यांच्यावर कारवाई केली. या विरोधात EDने मुंबईच्या न्यायालयात पुरवणी आरोपपत्र दाखल केले आहे, ज्यामुळे रोहित पवार यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. रोहित पवार यांच्यावर EDने कारवाई केल्यानंतर पहिली प्रतिक्रिया देत त्यांनी EDचे अधिकारी बेचारे आदेशाचे धनी आहे, ते आपल्या आदेशाचे पालन करीत आहे अशी.